हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर पिठोरी अमावस्येला करा हे उपाय, महादेव आणि शनिदेव खुश होतात. पिठोरी अमावस्येला शिवांची पूजा केल्याने शनिदेवाचे वाईट परिणाम कमी होऊ शकतात. या दिवशी भगवान शिवांची योग्य प्रकारे पूजा केल्याने विशेष फळ मिळतात. पंचामृताने शिवलिंगाचा जलाभिषेक करावे. शिवमंदिरात दिवा लावा. शनी साडेसातीचे वाईट परिणाम कमी करण्यासाठी पितृदोष आणि सर्पदोषापासून मुक्त होण्यासाठी शिवलिंगावर धतुरा, बेलपत्र, कच्चे दूध अर्पण करा. यामुळे कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण राहते. शिवचालिसा पठण करा. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करा. प्रदोष काळात शनी मंदिरात मोहरीच्या तेलात काळे तीळ टाकून दिवा लावा. मोहरीचे तेल, काळे तीळ, चादर आणि अन्नदान करा. पिठोरी अमावस्येच्या संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक दिवा लावा. हा दिवा मोहरीच्या तेलाचा असावा. त्यानंतर त्याच दिव्यातील थोडे तेल घेऊन घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडा. या उपायाने घरात असलेल्या सर्व वाईट प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजरेचा नाश होतो. दिव्याच्या प्रकाशाने घराचे वातावरण शुद्ध होते आणि मोहरीच्या तेलाची शक्ती आणि सकारात्मकतेचा प्रसार होतो. पिठोरी अमावस्येला पिंपळाच्या झाडाचा उपाय. तर ह्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि त्याची सात वेळा प्रदक्षिणा करा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करा. या उपायामुळे पितृदोषापासून आराम मिळतो. अमावस्येला पिंपळाच्या झाडावर पितृवास करतात आणि अशा प्रकारे पूजा केल्याने ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात, ज्यामुळे तुमच्या जीवनातील समस्या कमी होतात. पिठोरी अमावस्येला शनिदेवासाठी उपाय. तर अमावस्येचा संबंध शनिदेवाशी आहे. सूर्यास्तानंतर संध्याकाळी कोणत्याही शनी मंदिरात जावेत आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावावे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा देखील लावू शकता. या उपायामुळे शनिदोषापासून आराम मिळतो आणि शनिदेव प्रसन्न होतात. यामुळे तुमच्या जीवनातील दुर्दैव दूर होतात आणि तुमच्या कामातील अडथळे दूर होतात. तर पिठोरी अमावस्येला शिवमंत्राचा उपाय. तर पिठोरी अमावस्येला संध्याकाळी भगवान शिवांची पूजा करावी. यासाठी स्वतःला शुद्ध करावे आणि शांत ठिकाणी बसावे आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. ह्या मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती मिळते आणि मनातील ताणतणाव दूर होतो. ह्या उपायाने तुमच्या जीवनातील येणारे अडथळे दूर होतात आणि तुम्हाला भगवान शिवांचे आशीर्वाद मिळतात.
पौराणिक मान्यतेनुसार माता पार्वतीने इंद्रदेवाच्या पत्नीला पिठोरी अमावस्येची कथा सांगितली. जो कोणी या दिवशी व्रत करतो त्याला बलवान आणि बुद्धिवान संतती मिळते. या दिवशी अन्न किंवा वस्त्र दान करणे खूप शुभ मानले जाते. पिठोरी अमावस्येला गंगेत स्नान केल्याने शुभ फळे मिळतात. जर तुम्ही हा उपाय करू शकत नसाल तर घरी आंघोळीच्या पानात पाण्यात थोडेसे गंगाजल घालावेत आणि त्या पाण्याने स्नान करावे. आंघोळ केल्यानंतर पांढरे कपडे घालावे आणि पूर्वजांना तर्पण अर्पण करा, श्राद्ध करा. भाद्रपदच्या ह्या अमावस्येला जर तुम्ही कुशाच्या आसनावर बसून खऱ्या मनाने शिवमंत्राचा जप केला तर भोलेनाथांच्या कृपेने शरीरातील आजार आणि दोष दूर होतात. असे मानले जाते की जेव्हा साधक कुशाच्या आसनावर बसून मंत्राचा जप करतो तेव्हा मंत्र लवकरच सिद्ध होतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या चौसष्ट रूपांची पूजा करण्याची ही प्रथा आहे. हे व्रत विशेषतः मुलांचा जन्म आणि मुलांच्या सुख समृद्धीसाठी पाळले जाते. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि पिठापासून देवी देवतांच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. तर पिठोरी अमावस्या कधी आहेत? तर पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा पंचावन्न वाजता सुरू होईल, जी तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा पस्तीस वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पिठोरी अमावस्येचे व्रत केले जाईल. श्राद्ध आणि तर्पण करा. सकाळी स्नान केल्यानंतर पूर्वजांच्या नावाने तीळ आणि पाणी आणि फुले अर्पण करा. असे मानले जाते की पूर्वज तर्पणाने प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. भाद्रपद अमावस्येच्या दिवशी शिवांची योग्य पूजा करावी. शिवलिंगाला पाणी आणि गंगाजल अर्पण करावे आणि महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा पठण करावे. गाईच्या दुधात थोडे गंगाजल मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. यासोबतच या दोषापासून मुक्त होण्यासाठी भगवान शिवांना अन्न अर्पण करा. कालसर्प दोषापासून मुक्त होण्यासाठी भाद्रपद अमावस्येच्या दिवशी भगवान उपवास केल्याने विशेष लाभ होतो. यासोबतच नागदेवतेची पूजा योग्य प्रकारे पूजा करावी. भाद्रपद अमावस्येच्या दिवशी भगवान शिवांना खीर, मिठाई, फळे अर्पण करावे. त्यानंतर प्रसाद म्हणून वाटून घ्यावे. असे केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती देखील मिळू शकते. ह्या गोष्टीचे दान करा. शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी दर शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जावे किंवा घरी शनियंत्र स्थापित करावे. यासोबतच ओम श शनीश्वराय नमः ह्या रोज एकशे आठ वेळा जप करावा.
शनिवारी काळ्या तीळ, गूळ आणि मोहरीच्या तेलाचा दिवा अर्पण करावा. असे केल्याने तुमचे सर्व अडकलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. शनिवारी दान. आर्थिक संकट आणि मानसिक ताणतणाव दूर करण्यासाठी शनिवारी काजळ दान करा किंवा स्वतः लावा. याचे कारण म्हणजे काजळ हे शनिदेवाचे काळ्या ऊर्जेचे प्रतीक आहे. हा उपाय केल्याने जीवनात सकारात्मकतेचा प्रभाव वाढतो आणि समस्यांपासून मुक्तता मिळते. हनुमान चालिसा. शनीला प्रसन्न करण्यासाठी दर मंगळवारी किंवा शनिवारी हनुमान चालिसा पठण करा. मंदिरात हनुमानजीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांना सिंदूर अर्पण करा आणि नंतर रामाचे नाव घ्या. ज्योतिष विद्वानांच्या मते शनिदेवाने हनुमानजींना वचन दिले होते की ते रामभक्तांना त्रास देणार नाहीत. ह्या उपायाने घरात सुख आणि समृद्धी वाढते. अंधांची सेवा करा. तर शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही अंध लोकांना अन्न, काठी किंवा मदत करावी. धार्मिक विद्वानांच्या मते शनिदेव हे अंधाराचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत त्यांची ऊर्जा अंधामध्ये प्रकट होते, म्हणजेच त्यांच्या जीवनातही अंधार असतो. जेव्हा तुम्ही त्या अंधांची सेवा करता तेव्हा जीवनात संपत्ती आणि वैभवाचे ढीग जमा होऊ लागतात. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.